मंत्री अजितदादा पवार यांची आज बाजारतळ या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक सभा झालेली आहे.
संगमनेर बाळासाहेब कारभारी पांडे जवळबाळेश्वर दोन संतोष खरात.
सभेसाठी प्रचंड गर्दी, प्रचंड नागरिक दिसत आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता आज रेकॉर्ड ब्रेक ही सभा झालेली आहे.
सर्व महिला भगिनींना विनंती, आपण रॅलीने पुष्पाताईंच्या नेतृत्वाखाली रॅलीने महाराजा लॉन्च या ठिकाणी रॅली संपन्न करणार आहोत आणि त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत.
त्याचबरोबर या ठिकाणी आज, आज जनसमुदाय प्रत्येक परिसरातील आढळा पट्टा असो किंवा देवठाण पट्टा असो किंवा शहर असो, सगळीकडून आलेले या ठिकाणी कार्यकर्ते.
पुष्पाताईंच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी महाराजा लॉन्च या ठिकाणी उपस्थित राहावं.
कशा प्रकारे सभा झाली दणकेबाज,
धन्यवाद सगळ्या आमच्या भगिनींचं.
एकच नंबर. आमदार साहेब आजच निवडून आलेले आहे.
खरं तर
प्रचंड मताने आमदार साहेब आजच विजय झालेले आहे.
युवक
काय वातावरण आहे?
एकदम जोरात आमदार साहेब आजच विजय झालेले आहे.
आजचा वारा काय, आजचा वारा काय म्हणतोय?
आजच समजेल आजचं वारं म्हणजे आज नाही का शंभर टक्के किरण साहेब नाही का विजयच आहे ते.
राहुलजी
दादा काय सांगशाल, कसं वातावरण आहे?
मान्यवरांच्या या ठिकाणी प्रतिनिधी
आमदारांना तालुक्यामध्ये विकास या नावाने ओळखतात. तुम्ही ज्या लोकांच्या बाईट घेता आम्ही बघतोय, तर लोक म्हणतात आम्ही विकासासोबत आहे. तर आमदारांचं दुसरं नाव विकास आहे. विकासाचा वारकरी आमदार डॉक्टर किरण लहामटे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विजय वीस तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा. आणि आ-
रेकॉर्ड ब्रेक या प्रकारची सभा झालेली आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह दिसतोय. अं, जल्लोषात घोषणा येत आहे.
Aaple तालुक्यात ते नाणे आहे ती आणि राहणारच आहे ती.
कुठून आलाय दादा?
निश्चित होऊन जात आहे.
काय विकास काम?
विकास मध्ये त्यांनी नाही का रस्ते केले सगळे आमचे, नाही का जे आम्हाला जे काम पाहिजे होते त्यांनी सगळे पुरे केले आम्हाला. आम्हाला फक्त तेच पाहिजे आणि ते आमचे ते ढाणे वगैरे राहणारच आहे, राहणारच आहे ती.
नक्कीच याबरोबर नेते देखील आहे. सचिन भाऊ काय म्हणाल, कशा प्रकारे सभा झाली? रेकॉर्ड ब्रेक
रेकॉर्ड ब्रेक सभा झाली आणि रेकॉर्ड ब्रेकच आदरणीय लहामटे साहेब निवडून येणार. या राज्यात महायुतीचं सरकार येणार.
दादा काय सांगशाल आजची परिस्थिती बघून सभेची?
शंभर टक्के लहामटे साहेबच आमदार होणार आहे. यांनी किती काय केलं तरी सर्वसामान्यांच्या मनातला आमदार लोक निवडून देणार आहे. त्याच्यामुळे.
नक्कीच सर्वसामान्य अ, आमदार किरण लहामटे यांना साथ देणार आहे. त्या साईडला आपण बघू शकता काही असे तरुण आहे, साहेबांचं पोस्टर घेऊन या ठिकाणी अ, बघताय आपण तरुण वर्ग आहे. दादा काय सांगशील, आजची रेकॉर्ड ब्रेक सभा झाली, काय सांगशील?
खूप अप्रतिम झाली, चांगल्या पद्धतीने सभा झाली.
चांगला प्रतिसाद आहे. नक्कीच तरुण वर्ग आपण बघू शकता कशा प्रकारे पोस्टर घेऊन जल्लोष करताय. एक प्रकारे अ, या ठिकाणी आपण बघू शकताय की तरुण वर्ग एक वेगळा जल्लोष, एक वेगळा उत्साह दिसतोय. आणि या ठिकाणी लोकांचं असं सांगणं आहे, तरुण वर्गाचं असं सांगणं आहे की वातावरण फिरलेलं आहे. काय सांगाल, कसा उत्साह आहे, कसा उत्साह आहे, कसा उत्साह आहे, काय वाटतंय आजच्या सभेवरून?
एक नंबर.
आमदार साहेब पुन्हा होणार आमदार.
आमदार साहेब.
आमदार साहेब नक्की एक हजार एक टक्के निवडून येणार आहे, कारण की आमचा नाना हे विकासाचे काम कामाबाबतीत खणखणीत आहे. आम्हाला कोणत्या रडकुंडे डाव खेळायची गरज नाही आणि आजच आमचा हे विजय आहे. ही प्रचार सभा नव्हे तर ही विजय सभा आहे असं आम्ही मानतो.